नमस्कार मित्रांनो, कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट दिलेली आहे. कोकणात जेवढीही गणेश भक्त जाणार आहे तर त्यांच्यासाठी टोल हा माफ करण्यात आलेला आहे. तर एक शासन निर्णय राज्य सरकारने बावीस ऑगस्ट रोजी निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने म्हटलंय की आगामी गणेश उत्सव कालावधीत कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गणेश उत्सवानिमित्त पथकर टोल म्हणजे माफी व इतर सोयी सुविधा उपलब्ध उपलब्ध करून देण्याबाबत हा शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, आता तुम्ही जरी कोकणात गणेश उत्सवासाठी जात असाल तर तुम्हाला टोल माफीसाठी कशा पद्धतीने पासेस मिळवायचे आहे तेही मी या व्हिडिओमधून सांगणार आहे आणि कोणकोणत्या सुविधा राज्य सरकार तुम्हाला गणेश उत्सवानिमित्त देणार आहे तेही सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर बघा गणेश भक्तांनो, आगामी गणेश उत्सव कालावधीत जे भक्त कोकणात जात आहे तर त्यांच्यासाठी पथकर टोल म्हणजे रस्ता टोल हा माफ करण्यात आलेला आहे. त्यासाठी एक शासन निर्णय परिपत्रक हे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यात म्हटलंय की आगामी सन दोन हजार चोवीस पंचवीस गणेश उत्सव कालावधीत कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गणेश उत्सव निमित्त पथकर टोल माफी व इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत शासनाने निर्णय घेतलेला आहे. त्यास अनुसरून सर्व संबंधितांनी या पत्री परिपत्रकाद्वारे पुढील प्रमाणे सूचित करण्यात येत आहे. मित्रांनो, यात सरकार काय म्हणतं की सन दोन हजार पंचवीसच्या गणेश उत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या भाविकांच्या वाहनांना पथकरातून सूट देण्याची बाब शासनाने घेतलेली असून त्या अनुषंगाने दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबई बँगलोर राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वरील इतर सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाच्या तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीखाली रस्त्यावरील पथकर नाक्यावर कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी वाहनांना तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसना पथकरातून सवलत देण्यात येत आहे. मित्रांनो, तसेच याकरिता सोबत जोडल्याप्रमाणे गणेश उत्सव दोन हजार पंचवीस कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर स्वरूपाचे पथकर माफी पासेस, त्यावर गाडी क्रमांक, चालकाचे नाव असा मजकूर नमूद करून ते स्टिकर पासेसचा नमुना सोबतचे जोडपत्र अप्रमाणे आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग, वाहतूक पोलीस पो पोलीस प्रशासन, संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग आर टी ओ यांनी समन्वय समन्वय साधून पोलीस स्टेशन तसेच वाहतूक पोलीस चौक्या व आर टी ओ ऑफिसेसमध्ये उपलब्ध करून देण्यात यावे. तसेच सदरचे पास परतीच्या प्रवासाकरिता ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, म्हणजे जो आता तुम्हाला टोल माफीचा पास आहे तर तो कुठून कुठून तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्ही जवळच्या आर टी ओ ऑफिसमधूनही घेऊ शकतात किंवा तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमधूनही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे वाहतूक पोलीस म्हणजे ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल तर Traffic डिपार्टमेंटमधूनही तुम्ही ती पासेस घेऊ शकतात मित्रांनो. त्याचबरोबर ब पॉईंटमध्ये राज्य सरकार म्हणतं की महाराष्ट्र राज्य मार्ग मार्ग परिवहन महामंडळाची बसेस व इतर वाहने महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यातून येणार आहेत तेथील पोलीस खाते किंवा प्रादेशिक परिवहन खाते यांच्याकडे पासेसवरील अप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येतील. संबंधित जिल्ह्यातून गौरी गणपती वाहतुकीसाठी रवाना होणाऱ्या सर्व बसेस पथकर माफी असलेले पासेस संबंधित वाहनांना लावून व किंवा चिटकून सदरच्या बसेस या रवाना होतील. तर अशा पद्धतीने जेवढी तुम्हाला पासेस देण्यात येणार आहेत तर ते पासेस एक तर परिवहन महामंडळाच्या बसेसलाही चिपकायचे आहेत आणि तुमचं सार्वजनिक किंवा खाजगी वाहन असेल तर त्या खाजगी वाहनाला सुद्धा तुम्हाला ते स्टिकर चिपकायचं असेल मित्रांनो. आता ही पास कशा पद्धतीने असणार आहे तर चला तर पास बघूया. तर बघा मित्रांनो, हा तो नमुना आहे Konkan गणेश गणेश उत्सव दोन हजार पंचवीस गणेश गणेश दर्शन पथकर माफी टोल फ्री पास ही पास आहे. यात तुमचा वाहन क्रमांक येईल, मालकाचे नाव येईल, त्यात मोबाईल नंबर येईल, कोणत्या मार्गाने जाणार आहे ते मार्ग टाकायचा, त्यानंतर प्रवासाची तारीख काय तर ती तारीखसुद्धा तुम्हाला इथं टाकायची आणि खाली सिग्नेचर असेल प्रभारी अधिकारी यांची सही किंवा. तर अशा पद्धतीने तुम्ही जरी गणेश उत्सवासाठी तर अशा पद्धतीने तुम्ही जरी गणेश उत्सवासाठी कोकणात जात असाल किंवा गणेश दर्शनासाठी कोकणात जात असाल तर तुम्हाला फ्रीमध्ये पास ही मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधू शकतात, आर टी ओ ऑफिसशी संपर्क साधू शकता मित्रांनो. हा व्हिडिओ त्या गणेश भक्तांपर्यंत नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला हाईप द्यायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.